बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्राचे राजकारण ढवळून निघाले. या प्रकरणात सर्वपक्षीय नेत्यांच्या निशाण्यावर असलेले मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड लवकरच पोलिसांना शरण येणार असल्याच्या चर्चांना उधाण आले. पुण्यात सीआयडीच्या पथकानं वाल्मिक कराडला अटक केल्याच्याही चर्चा सुरू झाल्यात. खरोखरच वाल्मिक कराडला अटक झाली आहे का, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Aarti, BAKHARLiveमध्ये आपलं स्वागत. वाल्मिक कराड अटक यावरून राज्यातील वातावरण तापलं असलं तरी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. संतोष देशमुख खून प्रकरणात त्यांच्यावर अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही, तर पवनचक्की कंपनीला दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा गुन्हा हा आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातही वाल्मिक कराड याचा सहभाग असल्याचा आरोप होतोय. या पार्श्वभूमीवर कराड याच्या अटकेसाठी तपास यंत्रणांवर सर्वच स्तरातून दबाव असून त्याच्या अटकेसाठी सीआयडीची पथके प्रयत्नशील आहेत. आज मध्यरात्री वाल्मिक कराड याला पुण्यातून सीआयडीने ताब्यात घेतल्याचंही वृत्त काही वेबसाईट आणि बीडच्या स्थानिक दैनिकांनी प्रकाशित केलंय. परंतु या माहितीला तपास यंत्रणांकडून दुजोरा देण्यात आला नसून हे वृत्त निराधार असल्याची माहिती आहे. बीडमध्ये सर्वपक्षीय नेत्यांनी मोर्चा काढत सरपंच हत्या प्रकरणातील तीन फरार आरोपींसह वाल्मिक कराड यांना तत्काळ अटक करावी अशी मागणी केली आहे. तसंच राज्यातील विविध जिल्ह्यांमध्येही आता मोर्चे काढले जात आहेत. मात्र ही सगळी चर्चा का सुरू झाली तर वाल्मिक कराड याच्याशी संबंधित असलेल्या एका महिलेला लवकरच अटक केली जाणार आहे अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात बीडमध्ये जवळपास सीआयडीच्या नऊ टीम कार्यरत आहेत. टीममध्ये सुमारे दीडशेहून अधिक सीआयडीचे अधिकारी कर्मचारी कार्यरत आहेत. या सर्व टीमने सुमारे शंभरहून अधिक लोकांची या प्रकरणांमध्ये आतापर्यंत चौकशी केली आहे. रविवारी वाल्मिक कराड याच्या निकटवर्तीय महिलेची चौकशी करण्यात आली होती. त्यानंतर ही महिला कोण अशा चर्चा सुरू झाल्यात. वाल्मिक कराड पोलिसांच्या हाती लागत नसला तरी त्याच्या निकटवर्तीय महिलेला पोलीस अटक करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. धाराशिव जिल्ह्यातील ही महिला असून ती वाल्मिक कराड याच्याशी निकटवर्तीय असल्याचा संशय आहे. या अगोदर धाराशिव जिल्ह्यातील कळंब शहरातील महिलेचा गुन्ह्यात वापर करण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप आहे. भाजपा आमदार सुरेश धस यांनी हा आरोप केला होता. त्यामुळे महिलेला पोलीस लवकरच अटक करण्याची माहिती आहे. या अगोदर या महिलेचा खोट्या विनयभंगाच्या तक्रारीसाठी वापर केल्याचा आरोप होता. या महिलेला अटक केल्यास एकूण या प्रकरणात दोन महिलांचा संबंध खुनाशी असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे.
वाल्मिक कराड लवकरच आत्मसमर्पण करण्याचीही चर्चा आहे. वाल्मिक कराड याचे बँक खाते सुद्धा गोठवले आहे. वाल्मिक कराड याच्या पुढे केवळ आत्मसमर्पणाचा पर्याय आहे. वाल्मिक कराड यांच्याकडे पासपोर्ट नाही, त्यामुळे देशातून पळूनही जाता येणार नाही. दीडशे सीआयडीचे कर्मचारी सक्रिय आहेत. याबद्दल नऊ पथकही देशभरात शोध करत आहेत. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.